नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी green gold seeds private limited Aurangabad या कंपनीतर्फे संजय महाजन, झोनल मॅनेजर, बीड रिजनचा प्रतिनिधी आहे. तर आज आपण green gold seeds private limited Aurangabad या कंपनीचं संकरित सूर्यफूल गोल्ड सेवन या पीक प्रात्यक्षिक कार्यक्रमासाठी आपण आज हजर झालेलो आहेत. तर आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर शे आपण पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम घेतोय त्या शेतकऱ्यांची आपण माहिती घेऊ. त्यातपूर्वी तुम्ही एकदा प्लॉटवर प्लॉट बघू शकता. हे ग्रीन गोल्ड सीडचं संकरित सूर्यफूल गोल्ड सेवन सुपर सन, त्याचं खास वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगण्यासारखं म्हणजे हे नव्वद ते शंभर दिवसामध्ये तयार होणार आहे आणि फूल पूर्ण बहिर्वक्र आहे, जे जेणेकरून हे पूर्ण ज्यावेळेस पूर्ण भरलं जातं त्यावेळेस पूर्ण खाली खाली राहतं, त्यामुळं पक्षी खात नाहीत त्याला. त्यानंतर सर्व सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण काळा काळा कलर आहे. काळा कलर असल्यामुळे याला वजनाला चांगलं भरतं आणि ह्याच्यामध्ये ऑइल पर्सेंटेज बेचाळीस ते चौवेचाळीस टक्के ऑइल पर्सेंटेज आहे. आणि स सूर्यफुलामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधल्या मधल्या ठिकाणी कुठेही टिकली पडत नाही आहे, ते पूर्ण भरलं जातं, त्याच्यामुळे याचं वजनसुद्धा चांगलं येतं आणि मा मार्केटला बाजारभावसुद्धा चांगला येतो. तर आपण सर्वप्रथम आपण शेतकऱ्याची ह्यांनी लाग लागवड केलेल्याबद्दल माहिती घेऊ. सर्वप्रथम मी शेतकऱ्यांचं ग्रीन गोल्डतर्फे स्वागत करतो आणि शेतकऱ्यांना त्यांचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबरसहित तुमचं काय मामा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव ज्ञानोबा हरिश्चंद्र केंद्रे, राहणार चौरेवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी वीस बावीस दहा.
बरोबर. हे तुम्ही ग्रीन गोल्डचं संकरित सूर्यफूल सुपर सर पेरणीचा दिनांक काय?
हं. म- नऊ जानेवारी
नऊ जानेवारी दोन हजार बावीस.
बावीस.
बरं, याला तुम्ही किती बाय कितीवर लागवड केलेली आहे?
ह्याला दोन बाय एक लागवड केली आहे.
दोन बाय एकवर लागवड केलेली आहे. ते पूर्ण क्षेत्र किती आहे तुमचं?
दीड एकर.
दीड एकर. आणि बियाणं किती वापरलेलं आहे?
ह्याच्यामध्ये दीड किलो बियाणं वापरले.
दीड किलो वापरलेलं आहे. दोन बाय एकवर लागवड आहे आणि बियाणे दीड किलो वापरलेलं आहे फक्त. हे ग्रीन गोल्डचं सुपर सन गोल्ड सेवन या नावानं आहे.
हं.
तर याला पाण्याच्या पाळ्या किती दिलेल्या आहेत तुम्ही?
ह्याला पाण्याच्या पाळ्या स्प्रिंकलरनं तीन दिल्या आणि अशा दांडानं दोन, पाच पाळ्या दिल्या.
बरं, पाच पाण्याच्या पाळ्या दिल्या आहेत. उन्हाळा उन्हाळा असल्यामुळं पाण्याच्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे पाण्याची गरज बघून त्यांनी पाण्याच्या पाळ्या दिलेल्या आहेत.
हां, दिलेले आहेत.
त्यानुसार खता खताची मात्रा काय दिलेली आहे?
खात सुरुवातीला एक वेळ दिला, दहा सव्वीस सव्वीस एक आणि बारा बत्तीस सोळा एक असे दोन पोते, बेन्सल दहा किलो.
दहा किलो, दहा सव्वीस बारा बत्तीस सोळा आणि बेन्सल एक वेळ दिलेलं.
हां हां, एवढाच खात.
आता तुम्हाला एकरी उत्पन्न काय येईल असं अपेक्षित आहे?
आपल्या अपेक्षा एक पंधरा क्विंटलपर्यंत आहे.
पंधरा क्विंटलपर्यंत आहे. आणि तुम्हाला सूर्यफूल कसं वाटतं बाकीच्या सूर्यफुलापेक्षा हे?
हं. आता सध्या समाधानकारक वाटतं की व अपेक्षा उत्पन्न होईल अशी अपेक्षा आहे.
हो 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 हो.
हं.
आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की शंभर टक्के तुम्हाला सूर्यफूल असं सूर्यफूल आमच्या मी माझ्या आयुष्यामध्ये सर्वप्रथम पाहतोय, कारण एवढं मोठं फूल पडणं, पूर्ण काळं राहणं.